तर हाय मंडळी, मी प्रिया, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आज मी साडी घातली आहे कारण आज आहे खास दिवस, म्हणजे गणेश चतुर्थी, ganpati बाप्पांचं आगमन झालं आहे सगळीकडे. तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यामध्ये आनंद, सुख आणि समाधान घेऊन येवोत ganpati बाप्पा. तर आता माझी सकाळची जे कामं होती म्हणजे पाणी भरलं मी आणि सगळं पटापट आवरून घेतले. सकाळी माझी आंघोळ झाली, पटकन अशी साडी घातली आणि मेकअप पण सिम्पल केला आहे, कारण एवढा वेळ नाही मला मेकअप करायला आवडतच नाही बिलकुल. तर असं सिम्पल अशी साडी तेवढी घातली आणि हे घातलं मंगळसूत्र आणि कानातले घातले, बाकी काहीच केलं नाही. मला देवाचं नैवेद्य वगैरे पण करायचं आहे. तसं माहिती आहे तुम्हाला, मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, आमचं देवबाप्पा गावी असतो, आम्ही ganpati गावी घेऊन येतो घरामध्ये घरच्या. तर इकडे फक्त मूर्तीची पूजा करतो, म्हणजे घरात जी देवारात मूर्ती आहे ना त्याची पूजा करतो. तर आता मला नैवेद्य पण करायचं आहे. रियान झोपला आहे, तो उठला का बघते, त्याला आंघोळ वगैरे घालते, त्याचं आवरते, बनवते नैवेद्यामध्ये, ते तुम्हाला मी शेअर करेन. तर चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर रियांश बघा उठलाय, अजून त्याची आंघोळ पण बाकी आहे. रियांश काय आज काय आहे?
देवबाप्पा.
देवबाप्पा. देवबाप्पा करा, देवबाप्पा करा, देवबाप्पा करा. Very good. आता आंघोळ करायची, मस्त मस्त कपडे घालायचे. तू घालणार ना कपडे? पप्पानी पण घातले कपडे, तू पण घालायचे. चला आता रियांशला आंघोळ वगैरे घालायचे.
मंडळी आज आहे ना खूप लवकर जाग आली होती, तर सगळ्यात आधी मी आंघोळ वगैरे केली आणि सगळं घरात म्हणजे कपडे वगैरे मशीन लावली आणि ना रांगोळी काढून घेतली पहिले बाहेर आणि मग बाकीचं सगळं करायला सुरुवात केली. तर बाकीचं सगळं आवरून झालं होतं, म्हणजे रियांची आंघोळ पण झाली होती, त्याला नाश्ता वगैरे भरून घेतला आणि क्लिनिंग वगैरे पण झाली होती, कारण काय देवपूजा पण करायची होती. तर सगळ्यात आधी म्हटलं क्लिनिंग करून घेऊया, म्हणजे फ्रेश वाटतं. आणि देवबाप्पाची जेव्हा आम्ही पूजा करतो ना तर सगळ्यात आधी क्लिनिंग करून घेतो. तर मग खोबरं पण किसून झालं होतं आणि त्याच्यानंतर मग मी गूळ पण बारीक करून घेतला, कारण आता मला ना मोदकासाठी सारण बनवायचं होतं. इथे मी खोबरं किसलं होतं आणि गूळ पण बारीक करून घेतला होता आणि वेलची पावडर माझ्याकडे होती, तर म्हटलं ती यूज करू. तर कढईमध्ये एक चमचा तूप आणि खोबरं आणि गूळ टाकून वेलची टाकली आणि असं सारण बनवून घेतलं. मस्त लाल रंग येईपर्यंत चारण सारण ब भाजून घ्यायचं. आणि मग उकडीसाठी मी उकड करणार होती, तर इथे मी पाणी टाकलं पातेल्यामध्ये, त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकलं आणि नंतर मग बासमती जे मी पीठ बाहेरून आणलं होतं ते टाकून घेतलं. आणि ना चांगली उकड काढायची पिठाला, म्हणजे आपले मोदक खूप छान होतात, म्हणजे फुटत नाही जरा पण. तर अशा प्रकारे ड चमच्याने ना परतून परतून मस्त असं उकड काढून घेतली.
तर यावर्षी मी मोदकाचं पीठ ना विकतच आणलं होतं, बासमती तांदळाचं. तर इथे मी चांगलं असं भाजून वगैरे म्हणजे उकड काढून घेतली. उकड चांगली झाली काढली ना तर मग आपला मोदक ना फुटत नाही जेव्हा आपण वाफवून घेतो तेव्हा. आणि मस्त असं उकड काढल्यानंतर
त्याच्यानंतर एका मोठ्या आकाराच्या प्लेटमध्ये मी ना थोडाच एक चमचा तूप टाकून घेतला आणि मग पीठ काढून घेतलं आणि मस्त असं मऊसर असं मळून घेतलं. पीठ चांगलं मळलं ना मग आपले मोदक पण फुटत नाहीत. नंतर मग माझ्याकडे ना जे मोदकाचं भांडं होतं त्याला मस्त तूप लावून घेतलं आणि छोटे छोटे गोळे करून मी मोदक बनवले.
मला अजूनही हाताने मोदक बनवायला येत नाही. तुम्हाला कसे येतात? माझी आई हाताने एवढे छान मोदक बनवते ना, पण मी एक दोनदा ट्राय केले ना तर मला जमतच नाही, काय समजत नाही. मग आज मी मोदकाचं सा म्हणजे भांडं असतं ना त्याने मी मोदक बनवणार आहे. हे पीठ चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे मऊसर असं पीठ मळलं ना तर मग मोदक पण व्यवस्थित होतात. इथे साच्यामध्ये चांगलं असं तूप लावून घेतलं आणि मोदक बनवून घेतले.
आज रियांच्या पप्पांनी ना मला बरीच हेल्प केली होती. म्हणजे मी थोडे मोदक मी बनवले आणि बाकीचे ना मी त्यांना बसवलं होतं. आणि रियांश पण खेळत होता. म्हटलं तुम्ही बनवा, कारण खूप वेळ झाला असता हे सगळं असं करताना. बाकीचा पण स्वयंपाक करायचा होता म्हणजे, आणि रियांची खिचडी वगैरे पण भरवायची होती. म्हटलं तुम्ही थोडी हेल्प करा, तर मस्त अशी त्यांनी हेल्प केली. आणि असं असं आपल्याला हेल्प वगैरे कोणाची भेटली ना तर खूप असं म्हणजे थोडं बरं वाटतं आणि आपलं काम पण पटकन होऊन जातं. आणि असे सणासुदीला ना खूप असं काम असतं, म्हणजे किचनमध्ये जेवण वगैरे ना, आणि भांडी पण एवढी पडतात ना तर ते सगळं आवरायचं असतं. आणि कोणाची अशी हेल्प भेटली ना तर खूप असं बरं वाटतं. तर आज खूप गावची आठवण आली होती, कारण गावाला आहे ना वेगळीच असते मजा. म्हणजे ganpati बाप्पा येणार असतात ना तेव्हा जे तो माहोल असतो ना तो वेगळाच असतो. सकाळी लवकर उठतात, सगळीकडे गाणी वाजतात आणि सगळेजण एकत्र येतात ना खूप दिवसांनी, ती वेगळीच मजा असते. सगळेजण स्वयंपाक करतात मिळून, नैवेद्य वगैरे बनवतात आणि सर्व एकत्र जेवण करतात आमच्याकडे, आणि ते वेगळंच असते मजा. गप्पा गोष्टी करणं तर वेगळेच. आणि ganpati बाप्पा आले ना तर तो माहोलच वेगळा होऊन जातो. आम्ही दरवर्षी गावी जातो, पण यावर्षी नाही गेलो काही कारणास्तव, पण पुढच्या वर्षी नक्कीच जाऊ आणि खूप मस्त असे व्हिडिओ बनवून मी तुमच्यापुढे शेअर करेन. म्हणजे कोकणातले गणेशोत्सव कसा असतो, ते ganpati बाप्पासाठी को कसं म्हणजे तयारी असते आणि वेगळंच सगळं दाखवेन मी तुम्हाला.
इथे छान असं केसर घालून आहे ना मी मोदक बनवून घेतले.
त्याच्यानंतर बाकीचा पण स्वयंपाक करायचा होता. इकडे मी मोदक बनवताना माझं थोडंसं पीठ उरलं होतं, त्याची भाकरी पण भाजून घेतली. इथे आलूवडी बनवली होती, मिरच्या भाजल्या होत्या आणि मस्त पापड वगैरे तळून झाला होता माझा. ऑलमोस्ट सगळं जेवण झालं होतं माझं. इकडे देवाची म्हणजे नैवेद्यासाठी वेगळी डाळ होती आणि नैवेद्याची भाजी पण मी वेगळी बनवली होती. तर अशा प्रकारे मी सगळं जेवण बनवून झालं होतं माझं आणि मोदक पण मस्त झाले होते. मस्त असं केसर घातला होता वरून आणि तूप तुपाची धार वरून मी ना एकत्र सगळे मोदक टाकले होते, कारण काय ना झाली अशी उंच होती. आणि रियांच्या बाप्पांना एक मी आज काम दिलं होतं, म्हणजे हे जे पानं असतात ना ते साफ करून द्यायला सांगितले होते आणि मस्त असे पुसून वगैरे द्यायला सांगितले होते आणि त्याने ते काम केलं, म्हणजे मला थोडं हेल्प झालं. इकडे पुसून वगैरे त्याने घेतली आणि आता आम्हाला नैवेद्याचे आणि आम्हाला जेवायचं पण होतं आणि खूप दिवसांनी आम्ही असं केळीच्या पानावर जेवणार होतो आज. तर अशा प्रकारे नैवेद्याचं ताट पण रेडी झालं होता. आमच्या रियांशने ना आज ना त्याचा पिगी बँक ओपन केला होता आणि तो अजिबात आम्हाला हात लावायला देत नव्हता. बघा त्याला काय कळलं काय माहिती, तो आपले पैसे बघत होता आणि आतमध्ये टाकत होता. आणि मी कॉईन आहेत ना ते वेगळे करत होती, पण त्याचं तसं होतं की मी कॉईन केले होते ना वेगळे हातातून काढून घेत होता, तर असं करत होता. आणि माझा गावचा ganpati बाप्पा बघा.
तर ही क्लिप मला शेअर केली होती त्यांनी, तर म्हटलं तुमच्या पुढे पण शेअर करूया. ganpati बाप्पा मोरया. चला तर व्हिडिओचा एंड करूया आता, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.